संविधानाने आपले संरक्षण केले, त्याच संविधानाचे आपल्याला संरक्षण करण्याची जबाबदारी पार पाडावी लागेल, अंजलीताई आंबेडकर यांचे अकोल्यात प्रतिपादन. संविधानाच्या माध्यमातून एका कल्याणकारी अर्थव्यवस्थेचा कवचाखाली मिळालेल्या संरक्षणामुळे आपण प्रगती केली. ते आपले संरक्षण कवच खाजगीकरणाच्या माध्यमातून काढून देण्यात आले. त्यामुळे ज्या संविधानाने आपले संरक्षण केले, त्याच संविधानाचे संरक्षण करण्याची जबाबदारी आपल्यावर आली असून ती आपणास होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीत पार पाडावी लागेल, असे स्पष्ट प्रतिपादन अंजलीताई आंबेडकर, समाजसेविका तसेच विचारवंत यांनी केले. या बहुजन एम्प्लॉईज फेडरेशन ऑफ इंडियाच्या वतीने 23 मार्चला आयोजित कर्मचारी प्रबोधन मेळाव्यात भारतीय संविधानाची वर्तमान स्थिती व आव्हाने आणि खाजगीकरण तथा बेरोजगारांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या समस्या व त्यावर उपाय या विषयावर आयोजित कार्यक्रमात प्रमुख वक्त्या व मार्गदर्शिका म्हणून बोलत होत्या. खाजगीकरणामुळे शिक्षण, आरोग्य, रोजगार, शेती, उद्योगावर प्रतिकूल परिणाम झाला आहे. त्यामुळे बेरोजगारी वाढली असून शेतकरी आत्महत्येने मोठ्या प्रमाणात वाढले. जर आपण योग्य सरकार निवडून न दिल्यास सध्या सत्तेत असलेले सरकार हे संविधानाचे पुनर्लेखन करणार असल्याचे त्यांनी सांगितले. त्यामुळे एकास 5 टक्केवारी तीच आपली जबाबदारी हा नारा असल्याचे त्यांनी सांगितले. त्यामुळे एकास 5 टक्केवारी तीच आपली जबाबदारी हा नारा लावून आपणास निवडणूक रिंगणात उतरावे लागेल, असे त्यांनी सांगितले. ते पुढे म्हणाले की जर आपण संविधानाचे रक्षण करू शकलो नाही तर संविधानासोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ही कृतज्ञता होईल, असेही त्या पुढे म्हणाल्या. स्थानिक जिल्हा परिषद कर्मचारी कल्याण निधी भवन येथे आयोजित कार्यक्रमाची सुरुवात प्रथमतः छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पाहुण्यांच्या हस्ते माल्यार्पण करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन भारतीय बौद्ध महासभा जिल्हा अकोलाचे अध्यक्ष PG Wankhede यांनी केले. यावेळी सुधाकर वासे, डॉक्टर TD कोसे, प्राध्यापक डॉक्टर राजकुमार सोनेकर, नरेश मूर्ती, सिद्धार्थ सुमन, मुकुंद भारसाकडे, अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान अकोला यांनी संबोधित केले. कार्यक्रमाचे संचालन बहुजन एम्प्लॉईज फेडरेशन ऑफ इंडियाचे संघटन सचिव सिद्धार्थ डोईफोडे व प्रास्ताविक प्रदेशाध्यक्ष शेषराव रोकडे यांनी केले. कार्यक्रमाचे आयोजन बहुजन एम्प्लॉईज फेडरेशन ऑफ इंडियाच्या अकोला जिल्हा शाखेने केले होते. कार्यक्रमाला विविध जिल्ह्यातील पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, IB7 news, Akola.
ढवळाढवळ करायची नाही. त्यामध्ये कॉलेजचे ॲडमिशन्स असो, कोणाला व्याख्यानाला बोलवायचं हा विषय असो, अभ्यासक्रम असो, कुठे स्टडी टूरला न्यायचं हे असो, या सगळ्या विषयांमध्ये त्यांनी कधीही हस्तक्षेप केला नाही. त्यामुळे त्या कॉलेजमध्ये माझ्यासारखे अनेक पुरोगामी विचारांची जी लोकं होती, त्यातली दोघं तिघं अगदी कट्टर आंबेडकरवादी विचारसरणीत आलेली होती, दोघं एक जण गांधीवादी होत्या, एक दोन जण हे CPMच्या बॅकग्राऊंडमधनं आलेले होते. पण आम्ही आमची विचारसरणी सातत्याने कॉलेजच्या अभ्यासक्रमातनं, कॉलेजच्या कार्यक्रमात.